नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात श्रीशा स्पेशल. श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने साडीला कुच्चू किंवा साडीला गोंडे कसं बांधायचं ते बघणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ. त्या अगोदर जर तुम्हाला आर्ट, क्राफ्ट, रंगोली, मेहंदी, वेगवेगळे फॅशन टिप्स, किचन टिप्स अशा वेगवेगळ्या प्रकारमध्ये इंटरेस्ट असेल तर प्लीज श्रीशा स्पेशलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साडीला आपण ज्या कलरचे कुच्चू बांधणार आहोत त्या कलरचा रेशमी दोरा किंवा गोंडेचा दोरा अगदी 20 रुपयामध्ये कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये मिळून जातं. आणि सुई, नॉर्मल सुई आणि गोल्डन जरीची थ्रेड, चॉकपीस, स्केल वगैरे असे आपल्याला येथे लागणार आहे. ज्या साडीला आपण गोंडे बांधणार आहोत त्या साडीचा कलरचा किंवा पदराच्या कलरचा आपण दोरा घेणार आहोत आणि वहीला किंवा एक्झाम बोर्डा ते आपण 200 वेळा फिरून घेणार आहोत. 200 वेळा फिरून घेऊन त्यानंतर आपण ते कट करून घेणार आहोत. त्यामुळे अशा प्रकारचा एक बंच तयार होईल. तुम्ही पाहू शकता माझ्या हातामध्ये येथे डार्क पर्पल कलरचा एक दोऱ्याचा गुच्छा किंवा एक दोराचा बंच तयार झालेला आहे. तर पुढे आपल्याला एक घ्यायचा आहे रिफिल किंवा कांडी. तर त्याला 1 इंचा इतकं हाईट ठेवून 1 इंचा इतकं हाईट सोडून सुईमध्ये आपल्याला जरी थ्रेड ओवून घ्यायचा आहे, गुंडाळून तेथे आपल्याला ते गाठ मारून घ्यायचं आहे. अशा प्रकारे करून घेतलं की आपल्याला येथे एक आयता गोंडा तयार होईल. तर तुम्ही पाहू शकता इथे व्हिडिओमध्ये अगोदर आपण रिफिलच्या भोवती गुंडाळून घेतला आहे. रिफिलमधनं काढून घेऊन परत वरसुद्धा आपल्याला येथे लॉक करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं 1 इंच किंवा त्याच्यापेक्षा कमी किंवा त्यापेक्षा जास्त हाईट ठेवून कात्रीच्या साहाय्याने आपल्याला हा गोंडा कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने केलात की एक छान आपल्याला गोंडा येथे तयार होईल. हा गोंडा आपल्याला तयार झाल्यानंतर हातातला जो दोरा आहे किंवा हातातला जो दोराचा बंच आहे तो सोडून द्यायचा नाही. सोडून दिला की परत दोरे वेगवेगळे होतील. तो दोरा तसाच घेऊन परत परत कांडीच्या साहाय्याने तिथे आपल्याला गोंडे तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला 10, 12 किंवा पूर्ण साडी भरून जेवढे लागतील तेवढे गोंडे आपण येथे तयार करून घेणार आहोत. येथे गोंड्याची संख्या तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
सध्या अशा प्रकारे गहूसारखे दिसणारे गोल्डन बीट्स बाजारामध्ये आलेले आहेत, ते आपण येथे वापरणार आहोत. हे बीट्ससुद्धा 20 रुपये पाकिट अशा पद्धतीने मिळेल. चॉकपीसच्या सहाय्यानं साडीवर मी 10-10 इंच इतकं माप ठेवून अंतर ठेवून डॉट्स देऊन घेतलेला आहे. आता एका सुईमध्ये नॉर्मल मशीनचा दोरा ओवून घ्या, त्याच्यामध्ये आपण ह्या बीड्स ओवून घेणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला त्या दोऱ्यामध्ये 2 गहूच्या आकाराचे 2 बीड्स ओवून घ्यायचं आहे. 2 बीड्स ओवून झालं की अगदी थोडंसं म्हणजे 1 सेंटीमीटरपेक्षा थोडंसं अंतर घेऊन ते आपल्याला तेथे लॉक करून द्यायचं आहे. इथे एक छोटासा त्रिकोणसारखा आकार तयार होईल. परत एक गहूसारखं बीट, गोंडा आणि एक बीट्स हे आपल्याला घेऊन साडीला तिथे फिक्स करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर परत आणखी 2 गोल्डन बीट्स घेऊन तिथे साडीला आपल्याला तो दोरा फिक्स करून गाठ मारून द्यायचा आहे. तर अशा प्रकारे इथे एक छान डिझाईन तयार होईल. ही डिझाईन तुम्ही पूर्ण साडी भरून सुद्धाही करू शकता किंवा 10-10 इंचाचा गॅप ठेवून सुद्धाही करू शकता. ज्याप्रमाणे तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही हे करू शकता. साडीला गोंडे बांधून सुद्धाही देतात. साडीला गोंडे बांधण्याची रेट 150 रुपयेपासून चालू आहे. त्याच्यावर खूप रेट आहे, 400 आहे, 500 आहे. ज्यानुसार आपण डिझाईन सांगतो त्यानुसार त्याचा रेट आहे. टाईम कमी लागणार आहे आणि साधी सोपी अशा प्रकारचे गोंडे जर आपण साडीला बांधले की अगदी 50 ते 60 रुपयामध्ये साडीला गोंडे बांधून होतात. प्रत्येक सिल्क धारा 20 रुपयाला मिळतो. थ्रेडसुद्धा ही गोल्डन थ्रेड जरीचा हाही 20 रुपयाला आहे. एकदा जरी थ्रेड आणून ठेवला की खूप साडीला आपण ते यूज करू शकतो आणि बीटसुद्धाही 20 रुपयाला मिळतात. तर अशाप्रमाणे 50 ते 60 रुपयाच्या आत आपण साडीला गोंडे बांधू शकतो. तर आपण अशा प्रकारचे सिंपल डिझाईनमध्ये साडीला गोंडे घरातच बांधू शकतो. इथे मी बीटचा वापर केलेला आहे. तुम्ही विदाऊट बीटसुद्धाही हे बेबी कुच साडीला डायरेक्ट अटॅच करू शकता. अशा पद्धतीने केलं की साडीला गोंडे बांधण्याचं समाधानही असतं आणि आपलं बसल्या ठिकाणी आपलं डोकंसुद्धाही चालतं. तर अशाच वेगवेगळ्या प्रकारचे साडीचे कुच्चूचे डिझाईन किंवा रंगोळीचे डिझाईन अशा वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट, क्राफ्ट, रंगोली, मेहंदी या सर्व विषयाचे व्हिडिओ किंवा मला जे इंटरेस्ट आहे ते व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड करत असते. तुम्हाला इंटरेस्ट असेल तर पाहत जा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे थोडं थोडंसं अंतर ठेवून किंवा कंटिन्यू पूर्ण साडीला आपण गोंडे बांधून घेणार आहोत.
साडीला जेव्हा आपण गोंडे बांधतो त्या गोंडे बांधताना तेथे आपण जो गोल्डन जरीचा थ्रेड वापरतो तो थ्रेड कालांतराने किंवा थोड्या वेळाने तो थ्रेडची गाठ आहे ती निसटते. ते निसटू नये किंवा ती गाठ सुटू नये म्हणून आपण त्या गाठीवर फेमिकॉलचा एक पॉईंट देऊन घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं, तो दोरा निसटत नाही, आपले गोंडे नीट राहतात. ही गोंडेबद्दलची पहिली टिप्स. दुसरी टिप्स म्हणलं की आपण जेव्हा साडी वगैरे धुतो, गोंडेचा आहे किंवा जे गोंडे आहेत ते त्याचे दोरे वाकडे तिकडे होतात, गोंडे अजिबात छान दिसत नाही. तर अशा वेळी काय करायचं की त्या गोंड्यांना आपण हळूवारपणे इस्त्री करून घ्या किंवा स्ट्रेटनिंग करून घ्या. गोंडे खूप छान पद्धतीने स्ट्रेट दिसतात. अशाच वेगवेगळ्या प्रकारचे गोंडेचे टिप्स याचे शॉर्ट व्हिडिओ मी केलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही ते व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. तर अशा प्रकारे साडीला गोंडे बांधून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये साडी ही जांभळी कलरची आहे, पदर पिंक आहे, म्हणून मी साडीच्या कलरचे गोंडे येथे वापरलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फोटोमध्ये पाहू शकता साडी किती छान सुंदर दिसत आहे ते. साधी सोपी पटकन होणारी ही गोंड्याची डिझाईन जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छान सुंदर व्हिडिओमध्ये.